हा चल.
ए वेदांत, इकडे फिर ना, इकडे फिर ना.
हे पहा, मावळे साहेबांच्या हातात असणारा सौरभ मराठे आणि निलेश उचाळे आखाड्यात आलेला असेल. निलेश उचाळे आणि सौरभ मराठे जर कुस्ती मान्य असेल तर निलेशने पटकून दिशा आत यायचं.
कुस्ती 5000 वर लावली जाईल.
निलेश उचाळे मैदानात या. कुस्ती 5000 रुपये लावले जाईल. तुमची इज्जत कमी नाही, 5000 रुपये. आज आतमध्ये या निलेश उचाळे.
निलेश उचाळे यांनी आतमध्ये यायचे.
हा मुलगा पारनेरचा आहे, हा मुलगा पुराणनगरचा आहे. 600 रुपयाला कुस्ती धरलेली. लढा चला.
5000 रुपये पुकारा त्याच्यावर उठून येईल.
शाबास, झाले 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 की. घिसा लाव, घिसा लाव.
या ठिकाणी दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती मान्य केली जाणार नाही.
मावळे साहेबांच्या हातात असणाऱ्या मुलावरती 5500 रुपये इनाम आहे.
ऐकलं, या मुलावरती 2500 रुपये इनाम आहे. ऐकलं, या मुलावरती 3000 रुपये इनाम आहे.
हात बघ, भेटतो का?
मावळे साहेब, ओ सखाराम मावळे, ते मुलं ते खेळवतं का बघा, तो त्याला विचारून सौरभ संघ खेळतो का बघा.
चष्मा रे, चष्मा का नाही? नाही ठेवला का? पलीकडे जा, तिकडे जा.
मान्य आहे का? 5000 या तयारी करू. अहो वैयक्तिक मनपसंत कुस्ती ते. हो, ही मनपसंत कुस्ती ते बा. हो, सौरभ मराठे नाव लिहून द्या, परत कुठं ना राहत. हे बा सौरभ मराठे लिहा. तुझं नाव सांग. हा, विशाल, विशाल आढाव.
हे ते पुढं.
वैयक्तिक कुस्ती मनपसंत रामभाऊ मावळे आणि शशिकांत शेंडकर यांच्या हस्ते.
पुढंच होऊन.
लवकर यायचं पहिलवान तयारी करून.
ऐकलं, या मुलावरती 2500 रुपये इनाम आहे.
विशाल लाळगे मंडपवाले यांना विनंती आहे, तुम्ही आजूबाजूला असेल तर इथं पहिले लाईटीची सोय करा.
ओ भाऊ द्या, भाऊ द्या, ओ भाऊ द्या सर पाटील. 2 मिनिटं द्या, 2 मिनिटं. हे धरे आद्या पटकन. बुरानगरच्या तालमीतला आहे. पलीकडला. हा, 100% तसले तसले बुरानगरचे तालमीतले पोरं करीत नाही काम. हा, आधी आवर पटकन.
चल.
निलेश उचाळे यांनी आतमध्ये यायचे.
निलेश उचाळे.
निलेश उचाळे.
निलेश उचाळे मैदानात या.
निलेश उचाळे चला, परत kushti राहील बर का.
हात घे सोडून.
सोन्या उचाळे.
तसेच सोने उचाळे यांनी पण आतमध्ये यायचे.
ऐकलो ऐकलो.
पोर आहे ना, जड पडत आहे त्याला.